नमस्कार मंडळी, <clears throat> मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या नवव्या म्हणजे धनु राशीच्या ऑक्टोबर 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणे हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. कृपया हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हे आपल्याला राशी भविष्य पाहायचं आहे, ऐकायचं आहे. महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे अनुभवायला मिळतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग जाणून घेऊया ऑक्टोबर महिना आपल्या धनु राशीसाठी नक्की काय सांगतोय. हा महिना आपल्या राशीसाठी असणाऱ्या अत्यंत महत्त्वपूर्ण, कारण आपल्या राशीचा स्वामीग्रह गुरु होतो आहे वक्री 9 ऑक्टोबरपासून 119 दिवसांसाठी, त्यामुळे त्याची मिळणारी आहेत काही शुभ फळं. तर आपल्या राशीच्या अत्यंत शुभस्थानाचे ग्रह मंगळ आणि रवी हे दोन्ही ग्रह येणार आहेत महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात त्यांच्या नीच राशीमध्ये, त्यामुळे निर्माण होणार आहेत काही अशुभ फळं. त्यामुळे या सर्व शुभ आणि अशुभ ग्रहांचा आढावा समजून घेणं आजच्या भागामध्ये राहणार आहे अत्यंत महत्त्वपूर्ण. सर्वप्रथम जाणून घेऊया गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचे आणि त्याच्या वक्री होण्याचे लाभ आपल्या राशीला काय मिळतात. सध्या गुरुग्रह आपल्या राशीच्या सहाव्या घरातून गोचर भ्रमण करतो आहे, जे शुभ फळ मिळवण्यासाठी तितकेच चांगलं अनुकूल मानलं जात नाही. परंतु जेव्हा गुरुग्रह वक्री होतो तेव्हा तो अलीकडच्या घराचे म्हणजे पंचम या शुभस्थानाचे सुद्धा आपल्याला शुभफळ मिळवून देत असतो. त्यामुळे आपल्या कार्यातील यशाची गणितं चांगल्या अर्थाने जुळवून यायला होणार आहे मदत. नातेसंबंधामध्ये सुधारणा होऊन आपल्या कार्याला अशा नातेसंबंधाचा होणार आहे लाभ. त्यामुळे साहजिकच काम करण्याची गती वाढणार आहे. मनासारखी कामाची संधी, मनासारखे नातेसंबंध यामुळे मानसिक प्रसन्नता या महिन्यात वाढताना दिसेल. नवनवीन कामात सहभागी होण्याची आपली इच्छा अजून चांगल्या अर्थाने प्रबळ होताना दिसेल. तशा काही चांगल्या संधी विविध मार्गाने आपल्या जीवनामध्ये या काळात येताना दिसतायत सुद्धा, आणि त्याची सुरुवात ही या महिन्यापासून होताना दिसणार आहे. काही नवीन गोष्टी शिकायला तर मिळतीलच, परंतु आपण सुद्धा आपल्या कार्यक्षेत्रातील काही नवीन शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्यासाठी भविष्यात त्याचा फार चांगला लाभ मिळेल. तेव्हा अवश्य आपले नॉलेज अपडेट आणि अपग्रेड करायला विसरू नका या 119 दिवसाच्या कालखंडामध्ये. <clears throat> वक्री गुरुग्रहाचा पंचम स्थानाचा शुभ प्रभाव म्हणजे विद्यार्थ्यांना शिक्षणातील मिळणारं उत्तम यश, कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये मिळणारं यश, तर उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी व एखादी शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी घेतलेली मेहनत ही वाया जाणारी नाही. पंचम स्थान हे संततीचं स्थान असल्यामुळे संततीचा निर्णय घेण्यासाठी हा कालखंड अनुकूल राहणार आहे. अवश्य संततीचा निर्णय घेऊ शकता. तर आपल्या राशीची जी पालक मंडळी आहेत त्यांना आपल्या मुलांच्या प्रगतीचा आनंद अनुभवायला मिळणार आहे या काळात. आपल्या मुलांच्या विवाह विषयाने चिंतित असाल तर या काळात शुभवार्ता कानावर येतील आणि मुलांच्या विवाहाच्या आपल्या प्रयत्नांना बऱ्यापैकी यश मिळताना दिसेल. नातेसंबंध आणि प्रेमसंबंध यामध्ये चांगले अनुभव मिळायला लागतील. 17 ऑक्टोबरपर्यंत आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह रवी कुंडलीच्या केंद्रस्थानातून गोचर भ्रमण करतो आहे. त्याला बुधग्रहाची 10 ऑक्टोबरपर्यंत उत्तम साथ सुद्धा मिळत राहणार आहे. याचा लाभ नोकरदार मंडळींनी अवश्य घ्यायचा आहे आपल्या नोकरीच्या संदर्भामध्ये. मात्र त्यानंतर हाच रवी त्याच्या नीच राशीमध्ये तूळ राशीमध्ये प्रवेश करतो आहे लाभस्थानात 11व्या घरात. तेव्हा नोकरीमध्ये बदल करायचा असल्यास अवश्य काळजी घ्या, नाहीतर फसगत होण्याची शक्यता आहे. आपल्या जवळच्या लोकांवर अवलंबून कोणत्याही कामाची सुरुवात नका करू किंवा प्रचंड काळजी घेऊन आपली कामं जी काही काढायची असतील ती त्याप्रमाणे काढा. मध्यस्थांवरती अवलंबून बिलकुल नका राहू. तसेच सरकारी नियम बिलकुल मोडू नका, नाहीतर त्रास होईल. कुटुंबातील वडीलधारी मंडळी आणि कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी यांच्याबरोबर सामंजस्याने घ्या. उगाच वाद करत बसू नका, विरोध करू नका, थोडं डोकं शांत ठेवा. काही सरकारी महत्त्वाची कामं करायची असल्यास अवश्य 17 ऑक्टोबर पूर्वी आटपून घेण्याचं नियोजन ठेवा. व्यावसायिक मंडळींना मंगळ ग्रहाची साथ कुंडलीच्या 7व्या घरातून 20 ऑक्टोबरपर्यंत अतिशय उत्तम साथ देणारी राहणार आहे. व्यवसाय वृद्धीच्या नवीन योजना अंमलात आणण्यासाठी अवश्य यामध्ये आपले प्रयत्न वाढवा. काही महत्त्वाचे व मोठे निर्णय व्यवसायाच्या संदर्भात घ्यायचे असल्यास अवश्य या काळात आपण घेऊ शकता. 20 ऑक्टोबर नंतर मंगळ ग्रह राशीला आठवा येतो आहे, जे अशुभ स्थान समजलं जातं कुंडलीतलं, आणि कर्क या त्याच्या नीच राशीमध्ये सुद्धा तो येतो आहे. मंगळ ग्रह आपल्या कुंडलीच्या पंचम स्थानाचा स्वामी ग्रह आहे आणि पंचम स्थानावरून उच्च विद्याभ्यास, संतती याविषयी आपण माहिती घेत असतो. त्यामुळे वक्री गुरुग्रहाची साथ मगाशी सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांना असली तरी अभ्यासाच्या संदर्भात काटेकोरपणा अवश्य बाळगावा लागणार आहे. ओव्हर कॉन्फिडन्समुळं आपलं नुकसान होणार नाही याची काळजी घ्या आणि हे अवश्य लक्षात ठेवून वागायचं आहे आपल्या विद्यार्थी मंडळींनी.
तर ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी 20 ऑक्टोबर नंतर आपल्या आरोग्याची आणि आपल्या पोटात असलेल्या बाळाची विशेष काळजी घ्यायची आहे. योग्य डॉक्टरी सल्ल्याने वागणं उत्तम राहील. कामातली धावपळ, शारीरिक आणि मानसिक दगदग ही सांभाळावी लागणार आहे, म्हणजे आपल्याला तितकासा त्रास होणार नाही. त्यामुळे या महिन्यात ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य निर्णय घ्यावा, मात्र डॉक्टरी सल्ला घ्यायला विसरू नये. ह्या आठव्या घरामध्ये नीच राशीत येणारा मंगळ ग्रह आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला लिक्विड इन्फेक्शन, ब्लड प्रेशर, त्याचप्रमाणे व्हायरल इन्फेक्शन, लंग्स इन्फेक्शन या संदर्भामध्ये मात्र काळजी घ्यायला सांगतोय. आणि ह्या संदर्भातच आपल्याला काळजी घ्यायची आहे. सर्दी, खोकला, ताप, आणि म्हणून या महिन्यात एवढी काळजी सांभाळणं फार महत्त्वाचं राहील. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात वाहन, विद्युत उपकरणं, अग्नी, धारदार वस्तू हाताळत असताना त्याने जीविताला धोका होणार नाही याबद्दल सुद्धा दक्ष राहायचं आहे. घातपात अपघाताचा हा अशुभ योग तयार होतोय, त्यामुळे गरज नसेल तर रात्रीचे ड्रायव्हिंग अवश्य टाळा. ज्यांना बांधकामाच्या जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार करायचे आहेत त्यांनी 20 ऑक्टोबरपूर्वी हे व्यवहार करण्याचं नियोजन करून ठेवावं. अनावश्यक धाडस दाखवू नये, नाहीतर अंगाशी येऊ शकतं, अशी सूचना हा नीच राशीमध्ये आलेला मंगळ आपल्याला देतो आहे. तसेच भावंडांशी जुळवून घ्यावं लागेल, नाहीतर भावंडांमधील वादावादी विकोपाला जाऊ शकते. जी मंडळी इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांनी व्यवहारामध्ये अत्यंत काळजी घेऊन व्यवहार करायचे आहेत. नुकसान होण्याचे योग मंगळ ग्रह दाखवतो आहे. ऑटोमोबाईल, मशिनरी, विद्युत उपकरणं, इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या मंडळींना काही महत्त्वाचे जर निर्णय घ्यायचे असल्यास अवश्य घ्या, परंतु सावधानता बाळगून घ्या 20 ऑक्टोबर नंतर. त्यामुळे 20 ऑक्टोबरच्या आधी काही निर्णय घ्यायचे असतील तर अवश्य त्याकडे लक्ष द्या. या संदर्भामध्ये एखादा चुकीचा निर्णय आपलं समाधान आणि आयुष्य पणाला लावू शकतो. कोणत्याही प्रकारच्या व्यसनांपासून आणि जुगारांपासून किंवा अशा व्यक्तींपासून आपल्याला स्वतःला लांब ठेवायचं आहे. इझी मनीच्या नादाला लागून कोणतेही आर्थिक व्यवहार किंवा गुंतवणूक बिलकुल करू नका. तर वक्री गुरु आणि शनी बांधलेलं घर, वास्तू, शेतजमीन यांच्या खरेदी विक्रीसाठी उत्तम साथ देईल, याचा अवश्य आपण उपयोग करून घेऊ शकता या महिन्यामध्ये. शैक्षणिक क्लासेस, हॉटेल, उपहारगृह, कपडा लत्ता, courier services, travels and tourism, publication, त्याचप्रमाणे सोशल मीडिया अशा क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या व्यावसायिक आणि नोकरदार मंडळींना हा महिना बऱ्यापैकी शुभ आणि लाभाचा राहणार आहे. बुध, शुक्र, रवी आणि गुरु या चार ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींना या महिन्यात मनासारखा जोडीदार याचा शोध घेण्यासाठी उत्तम असणार आहे.
आपल्याला पण मंडळी आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आपण आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या वास्तूला शास्त्राप्रमाणे आकार देण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधू शकता आणि माहिती घ्या की कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन आणि त्यानंतरच आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार केला या महिन्यात तर फार्मा, बँकिंग, फायनान्स, त्याचप्रमाणे केमिकल, FMCG, IT हे जे सेक्टर्स आहेत हे बऱ्यापैकी आपल्याला फायदा मिळवून द्यायला मदत करणारे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना अत्यंत सावधानता ठेवूनच ट्रेडिंग करणारा असणार आहे. मंडळी, ही होती आपल्या राशीसाठी महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. चंद्र 2.25 दिवसांनी आपली राशी बदलत असतो, घरं बदलत असतो, त्यामुळे संपूर्ण महिनाभरात तो 12 राशी आणि 12 घरातून भ्रमण करत असतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं. त्या दिवसामध्ये आपल्याला घ्यायची असते काळजी आपल्या आरोग्याची आणि आपण करत असलेल्या कार्याची. या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं जे राहणार आहेत त्या तारखा असणार आहेत 7, 8, 20, 21, 24, 25 या दिवशी. त्यामुळे जरा सावधानता ठेवून या दिवशी काही व्यवहार करताय तर प्रचंड सावधानता ठेवा, मानसिक शांतता सांभाळा आणि आरोग्यसुद्धा. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये राहणार आहे आपल्या राशीसाठी 1 ते 6, 9 ते 19, 22 23 आणि 26 ते 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी या तारखांचा आपण अवश्य विचार करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आपण नेहमीच खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, अवश्य पाहायला विसरू नका. या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला मंगळ ग्रहाचा जो मंत्र आहे ओम भौमाय नमः हा एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. तर संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे पाठ करा. मंडळी, ही होती आपल्या धनुराशीची ह्या ऑक्टोबर महिन्यातली माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या त्याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक भारतात कुठेही असाल मागवू शकता. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता.
शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली, जे आम्ही नेहमीच करत असतो, विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा आपल्या घरात कार्यालयामध्ये श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र हे सुद्धा आपण यंत्र ठेवू शकता. परंतु हे मागवण्यापूर्वी व्हॉट्सअप करून त्याविषयीची माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. म्हणजे आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता रोज वास्तूमध्ये अग्नी दाखवणं आणि त्याच्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचं निरांजन, त्याचप्रमाणे आपण कापूर जाळत असतोच. तर त्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने असं सुंदर पितळेचं पात्र तयार केलेलं आहे, धूपदीप पात्र. त्यामध्ये अशा दोन कॉपरच्या वाट्या लावलेल्या आहेत, एकामध्ये भीमसेनी कापूर आणि त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात. अशा दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये कोणत्याही शुभमंत्राचं पठण करत एका हाताने घंटा वाजवत ह्या अग्नी संपूर्ण वास्तूला दाखवणं, त्यालाच आपण अग्निस्नान म्हणतो, अग्निप्रदक्षिणा म्हणतो, अग्निदर्शन म्हणतो. अशा पद्धतीने वास्तूतली शुभ ऊर्जा प्रवाहित करण्यासाठी हे धूपदीप पात्रसुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, असा होता धनु राशीचा ऑक्टोबर महिन्याचा प्रवास. पुढच्या भागामध्ये आपण मकर ह्या शनीच्या राशीची माहिती घेणार आहोत ऑक्टोबर महिन्यासाठी. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.